किंवा त्यांनी सांगावं की हा दोषी नाहीये म्हणून.
माननीय मंत्री महोदय, माननीय मंत्री महोदय,
अरे अरे माननीय सदस्य महोदय, मला वाटते फारच त्यांना गडबड झालेली आहे सगळ्या गोष्टीची. मी क्लिअर आणि नीट सांगितलेलं आहे सुद्धा ज्या घटलेला घोट एक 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 पुन्हा तेच सांगतोय.
एक मिनिट, त्यांचं कंप्लीट जाऊ द्या.
मला उत्तर उत्तर देऊ दे ना.
आपण जरा मंत्री मंत्री उत्तर देत असताना त्यांचं पूर्ण होऊ द्या.
ओ परब साहेब, दोन मिनिट. परब साहेब उत्तर देऊ ना, उत्तर ऐका ना. तुमचा प्रश्न ऐकलाय ना मी. माझं उत्तर द्यायच्या आधी कसं काय बोलता तुम्ही? माझं उत्तर ऐका ना, असं नाही चालणार.
आपण आपण जरा आपण प्रश्न विचारलाय, मंत्री महोदय उत्तर देत आहेत.
उत्तर उत, माझं उत्तर ऐका ना, तुम्ही खाली बसा पहिलं, असं नाही होत. हो तसंच आहे, माझं उत्तर ऐकायला पाहिजे ना.
मला वाटतं
मग ऐका ना, असं काय अंगाव कोण आलं नाही, तुम्ही येता अंगाव. चला खाली बसा तुम्ही, तुमचा विषय नाही.
पण उत्तर देत आहेत ना, आपण त्यांचं उत्तर कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला परत देतो मी संधी. आपण जरा बसा. आपण प्रश्न विचारलेच पाहिजे, पण त्यांचं कंप्लीट होऊ द्या. आपण जरा बसा,
थांबा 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 थांबा, तुम्ही काय बोलला का ते? अरे थांबा ताई, थांबा ताई, थांबा दोन मिनिटं.
कंप्लीट होऊ द्या त्यांचं.
माझं सभापती महोदय, माझं क्लिअर म्हणणं आहे, जेव्हा एखादा सदस्य प्रश्न विचारतो त्याचा प्रश्न जेव्हा मंत्र्यांनी ऐकून घेतलेला आहे तेव्हा मंत्र्याचं उत्तर पण ऐकून घेतलं पाहिजे ना.
बरोबर.
उत्तर द्यायच्या अगोदर पुन्हा प्रतिप्रश्न विचारायचा आणि कारवाई झाली पाहिजे, बडतर्फी झाली पाहिजे, हे कसं होतं? माझं उत्तर ऐकून घ्या अगोदर, आणि माझं उत्तर मी दिल्यानंतरचा पुढचा प्रश्नाचा विषय ठीक आहे ना. आणि मग माझी भूमिका क्लिअर, मी शासनाची भूमिका मी मांडलेली आहे की जेव्हा प्राथमिक एखाद्या याची चौकशी, प्राथमिक चौकशी झालेली आहे आणि जेव्हा प्राथमिक चौकशी झालेली आहे तेव्हा संबंधित जो डेप्युटी इंजिनियरचा चार्ज ज्या पाटीलकडे होता त्याला निलंबित केलेला आहे. आणि या ठिकाणी दोन जे कार्यकारी अभियंता आहेत त्या दोन्ही कार्यकर्ता कार्यकारी अभियंत्यांना निलंबित करून संबंधित संबंधित
खाते नाही आहे
खातेनिहाय चौकशी, विभागीय खातेनिहाय चौकशी करून संबंधितावर त्याच्या पुढे जी कारवाई करणं अपेक्षित आहे ती कडक कारवाई केली जाईल. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये शासनाकडे कुठल्याही गोष्टी कारवाई करत असताना खातेनिहाय चौकशीचा अहवाल आला पाहिजे. पण प्राथमिक चौकशी जेव्हा आली, जेव्हा पुढची चौकशी आपण खातेनिहाय चौकशी करतो तेव्हा त्या पदावर तो असताना त्याची चौकशी होणं, त्या चौकशीत हस्तक्षेप होऊ शकतो, आपण त्यांना निलंबित करतोय. आणि निलंबित करून जे खातेनिहाय चौकशीमध्ये जे समोर येईल, ज्या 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 गोष्टी आणखीन समोर येतील, आता काही गोष्टी समोर आलेल्या, आणखीन काही गोष्टी समोर येतील त्याच्यावर आपण कारवाई करू.
भाई जगताप.